मध्ये
ती तेवढंच येते त्यांना.
पोपलकड, राहणार पोपली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, देश भारत,
इंग्लिश मीडियम मध्ये कसं वाढ डोक्यात ताण लय पडतो लहान लेकरांनी सांग.
पोस्ट.
पोस्ट सोलापूर, देश भारत, खंडाशा एक टांगणवार.
बाई खंड.
जानेवारी फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारी म्हण.
अजून काय येतंय? अजून काय येतंय? मन बर.
नाही, दोघीला चांगलं शिकवा.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च,
इकड बघ, दीदीकड बघ, व्हिडिओ करायला ना.
इकडे बघ.
March, April, May, June,
mobile राहू दे, पहिला बघ ही रडाली.
हम्म.
July, August, September, October, November, December.
हम्म.
वा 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 वा.
आठवड्याचे वार सांग, आठवड्याचे वार.
आता चैत्र वैशाख मग
चैत्र,
हळू हळू हळू.
हम्म.
हळू म्हण.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष,
हाड श्रावण. हम्म.
म्हण.
पौष, माघ, फाल्गुन.
हम्म. अगो बाई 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 बाई. अजून काय येतंय तुला?
रविवार सोमवार.
रविवार समजतं.
इकडे इकडे मोबाईल दे,
इकडे
ह्याला नुसतं रडायला येतंय वाटतं.
मोबाईल दे.
जवळ येतं म्हण, सांग.
लागेल लागेल काय तिला?
ती तेवढं म्हण, तेवढं म्हण पहिला.
चल, आपण दीदी पैसे दिले ना तुला, गिफ्ट दिली ना पैशाचं, सांग.
इकडे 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 पटकन.
दीदी इकडे ये, चल उठ लवकर.
पटकन ये रे.
रविवार सोमवार म्हण, चल आता.
चल.
इकडे
जानेवारी.
रविवार, आठवड्याचे वार किती?
रविवार, रविवार सोमवार.
बारा,
सात.
सात. हा, कोणचे कोणचे?
सात, सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्र
हा हा हा.
गुरुवार.
गुरुवार.
गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
हा.
हम्म.
वा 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 वा. अजून काय येतंय? अजून काय येतंय?
अजून काय ते झालं की
जानेवारी.
झालं की जानेवारी फेब्रुवारी
आता.
वन टू सांग,
झालं की.
ए बी सी डी येते का?
वन Two.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten,
हा.
Eleven,
हो हो.
eleven, eleven,
eleven नाही, ट्वेल्व
ठेवलं ठेवलं.
twelve,
twelve.
twelve,
thirty,
सगळं चुकतं एक एक.
thirty, forty, six,
हा. किती वर्षाचे?
sixty,
पाचव्या वर्ष चालू आहे.
fifty, seventy, sixty,
sixty,
डोकं हाय पण काय बी उद्या लगेच शिकत्या गाणं, उद्या बी शाळेतल्या शिकत्या.
seventy, eighty, ninety, twenty, twenty one, twenty two,
आमची सासू बी काय बी गाणं सांगितलं ना शिकत्या.
होय.
twenty three, twenty four, twenty five, thirty six, twenty seven, twenty eight, twenty nine,
हो, सासूला येत आहे ना आमच्या वाचायला.
thirty.
thirty,
तुम्ही दोघे शिकवत
भेंडीचं गाणं सांग.
thirty one.
जा तिला.
तिला गाण्याची आवड असली ना, हार्मोनियमचे क्लास लावा तिला.
गाणं लगेच शिकत्या
हा हा.
अगो बाई.
गाणं. ए, बघ, असं आहे बघ.
मारलं की जोर जोरात.
अरे भेंडीचं गाणं सांग.
काय
एक होती भेंडी, ती लावली शेंडी, शेंडी गेली तुटून, भेंडी रुसली रुसून भेंडीला घुसला काटा, भेंडी म्हणाली टाटा.
ऐ बघ. हा. हा हा
पडी ग पडी कोण तुझ्या गडी, मम्मी मावशी स्वयंपाक करी, झाडावर ते माकड राखण करी, दात कपडी तगडी, नको रे बाबा त्यापेक्षा अंगणवाडी बरी.
हा. वा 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 वा, काय खरं नाही. हे सगळे शाळेत शिकवले का तुम्ही शिकवता घरी?
आणि नाही नाही, हे शाळा.
शाळेत शिकवते होय?
लगेच शिकते, शाळा शिकवलेलं घरी येऊन म्हणते आम्ही लगे डायरेक्ट.
अरे या.
होय.
जनगण मन चल या.
सांगायच्या अगोदर तिनेच म्हणते आम्ही सांगायच्या विचाराकडे जनगण म्हणते.
जनगण मन दे दे दीदीला.
जनमन
ए कागद कागद कागद, ए, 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 ए.
जनमन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, रंग
ते महत्वाचं आहे हो.
कोण पुसते ग? तुझ्या पैशाला.
विजयनाथ.
तुझा चुकतंय.
भारत माता की जय.
खडडांगा
खरड खरड.
काय काय छान आहे ग तू. ए तू माझ्याजवळ राहती का? होय ग. ए नाव काय व्हायचं ना?
रोहिणी.
रोहिणी. रोहिणी माझ्याजवळ राहती का तू? मम्मीला पप्पाला जाऊ दे. हा राह की ग. का?